Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पितृपक्ष म्हणजेच श्राद्ध पक्षमध्ये कोणते उपाय करावे, कोठे दिवा लावावा, पित्र भरभरून आशीर्वाद देतील ते कसे, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
हिंदू धर्मामध्ये पितृपक्षाला खूप महत्त्व आहे. यावर्षी अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून पितृपक्षाची सुरुवात झालेली असून दोन ऑक्टोबरपर्यंत पितृपक्ष आहे. पितृपक्षामध्ये पितरांना तर्पण, पिंडदान, श्राद्ध, ब्राह्मण भोजन, दानधर्म ह्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे पितर प्रसन्न होऊन आपल्याला आशीर्वाद देतात. पितृपक्षामध्ये आपण काही सटीक उपाय केले पाहिजेत. पितृपक्षामध्ये आपण काही सटीक उपाय केले तर आपल्याला आपल्या पितरांकडून आशीर्वाद मिळून आपल्याला धनधान्याची कधी कमतरता होत नाही. आर्थिक स्थिती सुधारते, वंश वाढतो, आपल्या अडचणी दूर होतात व घरामध्ये सुख शांती नांदते. पितृपक्षामध्ये आपण रोज सकाळी उठल्यानंतर चांदीच्या भांड्यामध्ये किंवा तांब्याच्या लोट्यामध्ये जल घेऊन पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी अर्पित करून सात वेळा प्रदक्षिणा मारावी. प्रदक्षिणा मारताना पुढे दिलेला मंत्र सत्तावीस वेळा किंवा एकशे आठ वेळा म्हणावा. जर प्रदक्षिणा मारणे शक्य नसेल तर जल अर्पित करून उभे राहून मंत्र म्हणावा. मंत्र म्हणण्याच्या अगोदर आपली मनोकामना आपल्या मनामध्ये म्हणावी. नक्की लवकर पूर्ण होऊन ब्रह्मा, विष्णू व महेश ह्यांची कृपा मिळेल. मंत्र: ओम सर्व पितृ मनःकामना सिद्ध कुरु कुरु स्वाहा. सकाळी हा उपाय करायला जमला नाही तर संध्याकाळी आपल्याला घरातील तुळशीसमोर तुपाचा दिवा लावून आपली मनोकामना बोलून पुढे दिलेला मंत्र म्हणावा. त्यामुळे आपल्याला स्वास्थ्य मिळते व आपल्या मनोकामना पूर्ण होतात. मंत्र: ओम हरिप्रिया नमः. पितृपक्षामध्ये कोठे दिवा लावावा? आपण पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची कृपा मिळण्यासाठी रोज त्यांच्या नावाने दिवा लावू शकता. दिवा आपण तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावू शकतो. आपण संध्याकाळी सहाच्या नंतर आपल्या घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावायचा आहे, म्हणजेच दिव्याची वात दक्षिण दिशेला पाहिजे. आपण देवघरामध्ये सुद्धा ईशान्य दिशेला दिवा लावू शकता. आपण संध्याकाळी तुळशीच्या समोर तुपाचा दिवा लावू शकता. आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आत एंट्री करताना उजव्या बाजूला मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता. आपल्या घराच्या मुख्य दरवाजामधून नकारात्मक ऊर्जा आत येते, त्यामुळे पितृपक्षामध्ये पंधरा दिवस रोज दिवा लावल्याने पितरांची कृपा मिळून आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होईल, वंश वाढेल, पितृदोष मुक्त होईल, उन्नती होते. जर पितर नाराज असतील तर अशा छोट्या छोट्या उपायांनी ते प्रसन्न होतील.
पितृपक्षामध्ये चार जीवांना अन्नदान केले तर आपल्याला पितरांची कृपा मिळू शकते. पितृपक्षामध्ये जर आपल्या घरातील दरवाजासमोर कोणीसुद्धा कोणत्या रूपात सुद्धा येऊ शकते. आपण कावळा, गाय, कुत्रे, मुंग्या यांना अन्न देऊ शकता. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.